डोकं कर गरम करण्यात सूर्यानं दुसरा नंबर पटकवलाय पहिला खतम बाय बाय टाटा गुड बाय गया पाण्या कसं काय प्रजा ऐक ना

मला परत साडी घ्यावी लागेल पाच हजाराची आता परवाच्या तर लग्नात घेतली जे अहो तिच्यात खोट ते झाले हो ती घातली की सगळ्यांनी बघितली ती तुला बी सगळ्यांनी बघितली घे तुला बी बदलू <laughs> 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 का मग होय ग तुला माझ्याशी वाद घालून काय मिळतंय मला तुमच्याशी वाद घालून जो आनंद भेटतोय का हरिद्वारला जाऊन सुटा भेटतात तुझा जन्म कोणत्या वारी झालाय शक्यच नाही रविवारी सुट्टी असते या गाव की पटापट किती वेळ टाइम झालाय हो कसली गडबड करायची नाही आता सांगते तर तुम्ही माझ्या गळ्यात पडले अहो <laughs> तुम्हाला इंग्लिश येते का येते तुमच्यापेक्षा भाष्ट मी इंग्लिश बोलू शकते इंग्लिश का इंग्लिश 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 नको बस